नमस्कार मंडळी, मी तुमचा दोस्त योगेश. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं काय स्वागत करणार नाही, कारण आजचा व्हिडिओ हा थोडासा संवेदनशील आहे. आपल्याला माहीत आहे चौदा मार्च दोन हजार तेवीस हा दिवस आमच्या मालाडवासियांसाठी थोडासा काळा दिवस म्हणावा लागेल, कारण त्याच दिवशी सुमारे सा संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान आप्पापाडा येथील झोपडपट्ट्यांना भीषण आग लागली आणि आगीमध्ये भरपूर असे संसार उद्ध्वस्त झाले. यामध्येच मी ज्या शाळेमध्ये शिकत होतो, नूतन विद्या मंदिर, या शाळेतील जवळपास तीस ते पस्तीस विद्यार्थ्यांचे घरांचं नुकसान होऊन त्यांचं सर्व शैक्षणिक साहित्य वगैरे सर्व जळून गेलं. तर याच्यासाठी मदत म्हणून आपल्या मालाड पूर्वेमधील एक साईराम ग्रुप संघटना आहे, त्यांच्या माध्यमातून आपण यथाशक्ती त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो की जे माझे सबस्क्रायबर आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत, माझे हितचिंतक आहेत, त्यांनी यथाशक्ती मदत करावी. त्यासाठी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या मंडळाचे सदस्य, जसे मंडळाचा अध्यक्ष भाई मिरगळ आहे, माझा भाऊ मंगेश चाचे आहे, असे अनेक सदस्य आहेत, त्यांचे नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. तुम्हाला जशी मदत जमेल तसं तुम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. सरकार त्या त्यांच्या पातळीवरती मदत करतच आहे, पण आपण एक सामाजिक बांधिलकी याच्या माध्यमातून मदत करा असं मी तुम्हाला आवाहन करतो. जेव्हा ही बातमी न्यूजला गेली तेव्हा ब माझ्या बहुसंख्य मित्रांनी, माझ्या हितचिंतकांनी मला स्वतः फोन केला की भाई तुझ्या जवळ कुठ कुठे आग लागली, कारण मालाड आप्पापाडा म्हटल्यावर त्यांना वाटलं की आमच्या जवळच आहे. हो, पण आमच्या पाचशे मीटरच्या अंतरावरती आग होती. त्या सगळ्यांचे पण मी आभार मानतो की ज्यांनी मला स्वतःहून फोन करून माझी विचारपूस केली. तर आता ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या यथाशक्ती आपण त्यांना मदत करू. तर माझ्या सर्व हितचिंतकांना नम्र विनंती आहे की तुम्हाला जसं शक्य होईल यथाशक्ती मदत तुम्ही करा. आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या आपल्या सगळ्या सदस्यांचे नंबर देतो मी, त्याच्यावर मदत करा आणि आपली एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.